आता बातमी येत आहे केजमधून. भाजपाच्या नेत्या संगीता ठोंबरेंच्या कारवर दगडफेक, चालकासह माजी आमदार जखमी, उपचारासाठी रुग्णालयात दाखल. बीड जिल्ह्यातील केज विधानसभा राखीव मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेल्या भारतीय जनता पार्टीच्या माजी आमदार संगीताताई ठोंबरे यांच्या वाहनावर बुधवारी सायंकाळी 7च्या सुमारास अज्ञाताकडून दगडफेक झाली. या घटनेत संगीता ठोंबरे या किरकोळ तर त्यांच्या वाहनाचा चालक गंभीर जखमी झाला आहे. त्याच्यावर केजमधील ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात येत असल्याची माहिती समोर येत आहे. केज तालुक्यातील वडमावली दहिफळ येथे माजी आमदार संगीता ठोंबरे या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेला कार्यक्रम आटोपून केजकडे जात होत्या. त्याचवेळी त्यांच्या वाहनावर अचानक दगडफेक झाली. या हल्ल्यात चालकाच्या बाजूची काच फुटली. यात चालक जखमी झाला असून संगीताताई ठोंबरे यांनाही किरकोळ दुखापत झाली आहे. हल्ला कोणी केला, पोलीस माहिती देत म्हणाले. बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी सांगितले की दगडफेक करणारा हल्लेखोर कोण आहे, कोण होता याची माहिती मिळाली आहे. तसेच या घटनेप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. केजचे पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांनी सांगितले की माजी आमदार संगीताताई ठोंबरे या वडमावली दहिफळ येथून अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचा कार्यक्रम करून येत असताना गावापासून अर्ध्या किलोमीटर अंतरावर ही दगडफेकीची घटना घडली. संगीताताई ठोंबरे यांना किरकोळ दुखापत झाली आहे, तर त्यांच्या वाहनाचा चालक मात्र गंभीररित्या जखमी झाला आहे. मद्यपान केलेल्या एका इसमाने ही दगडफेक केल्याची प्राथमिक माहिती येत आहे. संगीता ठोंबरे पुन्हा सामाजिक राजकीय कार्यक्रमामध्ये सक्रिय झाल्या. माजी आमदार संगीता ठोंबरे यांना 2019मध्ये भाजपने उमेदवारी दिली नव्हती. त्यांच्याऐवजी ऐनवेळी पक्षात आलेल्या नमिता मुंदडा यांना उमेदवारी दिली होती. पक्षाने थांबण्यास सांगितल्यामुळे आपण 5 वर्ष थांबलो, आता आपण सक्रिय झालेलो आहोत, असे अंबाजोगाई येथे पत्रकार परिषदेत सांगत माजी आमदार संगीता ठोंबरे यांनी सार्वजनिक कार्यक्रमामधील त्यांचा सहभाग वाढवला आहे. अलीकडेच त्यांनी मराठा आंदोलक मनोज दादा जरांगे यांची देखील भेट घेतली होती. आगामी विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा भाजपाकडून तिकीट मिळावं यासाठी संगीताताई ठोंबरे या प्रयत्न करत आहेत. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी मी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.